आज आपण भावनाताई गांधी यांच्याकडे आलेलो आहोत. ते करमाळा नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदासाठी उभा आहे. तसं बघायला गेलं तर आपण गांधी यांनी अनेक सामाजिक धार्मिक कामं केलेली आहेत. ते शिवसेनेमध्ये होते, भाजपमध्ये होते आणि तालुक्यातील महिलांच्या असेल किंवा शेतकऱ्यांच्या कामात ते अग्रेसर आहेत. तर ते आत्ता नगराध्यक्षपदासाठी उभा राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने उभा आहेत. तर नेमकं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की बाबा आत्ता तुम्ही नगराध्यक्षपदासाठी उभा आहेत, नेमकं आत्ता तुम्ही निवडून आल्यानंतर तुम्ही ह्या करमाळा शहरासाठी काय करणार आहे, तुमचं विजन काय असणार आहे, यावर आपण त्यांशी चर्चा करणार आहोत.
घरपट्टी वाढ जी झालेली आहे ती घरपट्टी वाढ रोखणे, फेरीवाल्यांना जे वाल्यांनासुद्धा मोफत परवाना देणार आहे, पाणी बिलसुद्धा माफ करून मोफत पाणी पुरवठा करण्याचं नियोजन आहे. अंडरग्राऊंड गटारी करायच्या, अंडरग्राऊंड वायरिंग करायची, लाईट वायरिंग, त्याचप्रमाणे धूळमुक्त शहर करायचं, पक्के रोड करायचे, स्वच्छ करून धुवून त्याच्यावर फरशा टाकून झाकून द्यायच्या. त्यानंतर जे कमला नेहरू सरकारी दवाखाना आहे तो सध्या बंद पडलेला आहे, बरीच वर्ष झाली, तो पूर्ववत चालू करायचा आहे. त्याचप्रमाणे ज्या घरपट्टी भरलेल्या लोकांची कुचंबणा झाली आहे, जिथं 5 कोटींचा भ्रष्टाचार झाला आहे, हाताच्या पावत्या दिल्या गेल्यात पण डिजिटल पावत्या दिल्या गेल्या नाही आणि चालू त्यांच्याकडून ते आता घरपट्टी पण भरून घेत नाही, भरलेली मागची घरपट्टी परत भरा म्हणतात आणि मग तुम्ही परत आम्ही तुमची चालू घरपट्टी घेऊ असं म्हणून जी लोकांची पिळवणूक होत आहे ती मला लोकांची पिळवणूक पण थांबवायची आहे.
ज्या सध्या शहरामध्ये घरकुलांचा मुद्दा आहे, यासाठी जागा उपलब्ध आहे, यासाठी तुम्ही काय म्हणता उपाययोजना?
मग ती जी अतिक्रमणातली घरं लोकांनी घेतलेली आहेत तर त्या अतिक्रमणातल्या घरांनाच त्यांचं नाव, त्यांचं सिटी सर्वेचा उतारा त्यांना काढून देणार, त्या जागा त्यांच्या नावावर करणार. तसे कायदे पण आहेत. 12 वर्षापेक्षा जास्त जर ती माणसं तिथं राहिलेली असतील तर आपण त्यांना ती कायदेशीर अतिक्रमणातली घरं त्यांच्या नावावर करून देऊ शकतो. मग तिथंच त्यांना घरकुलंसुद्धा बांधून द्यायचा माझा मानस आहे.
तुम्ही उमेदवाराची मागणी इतर पक्ष केली होती का?
मी कुणाच्याही कडे मागणी केली नाही आणि मला मनसेने फक्त विचारलं होतं, तुम्ही आमच्या पक्षातून उभे राहा, मी तुम्हाला उमेदवारी देतो. पण त्यांच्या ऐन टायमाला बी फॉर्म आला नाही. मग अंगद देवकते सर आले रासपचे, रविवारी 9:30ला त्यांचा फोन आला, आम्ही तुम्हाला उमेदवारी देतो. आम्ही त्यावेळेस तयार झालो आणि एका रात्रीतून आणि सोमवारी सकाळीच आम्ही तयारीला लागलो.
बँकेमध्ये खाते खोलण्यापासून, ॲफिडेविट करण्यापासून, नोटरी करण्यापासून, त्यात 100 बेडचा आपल्याला कमीत कमी इथं हॉस्पिटल नगरपालिकेचं चालू करायची मानस आहे. आणि सगळ्या सुविधा म्हणजे तिथं एक्सरे काढल्या जाणार, MIR केला जाणार, सोनोग्राफी होणार, कार्डिओग्राफ होणार, जे काही सुविधा अद्ययावत इथं पाहिजे त्या सगळ्या करायचा आपला मानस आहे.